एका सामान्य घरातून आलेली पण संस्कारांनी घडलेली वाणिज्य शाखेची पदवीधर एक महिला सौ स्वप्नाली नितीन पंडित. वडील कैलासवासी चंद्रकांत सकपाळ अयोध्येतील ऐतिहासिक रामजन्मभूमी आंदोलनामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सहभागी झाले होते. हिंदुत्व, समाजसेवा आणि राष्ट्रभक्ती हे संस्कार लहानपणापासूनच त्यांना मिळाले. लग्नानंतर सौ स्वप्नाली नितीन पंडित यांचा जीवन प्रवास पुण्यनगरीच्या मानाचा चौथा महागणपती श्री तुळशीबाग गणेश मंडळाशी जोडला गेला. पती श्री नितीन संजय पंडित गेली 25 वर्षे तुळशीबाग मंडळात निस्वार्थ सेवा करत आहेत आणि आज स्वप्नालीताई त्या सेवेचाच एक भाग आहेत. तुळशीबाग फक्त बाजारपेठ नाही, ते आहे महिलांचं माहेरघर. इथे आम्ही महिला कार्यकर्त्या संघटित केल्या, स्त्री शक्तीचा जागर केला आणि महिलांना समाजसेवेच्या केंद्रस्थानी आणले. अनाथ संस्थांना अन्नधान्य वाटप करत नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना अन्न आणि वस्त्र यांची मदत केली. तसेच ससून रुग्णालयाला अत्यावश्यक असणारे स्ट्रेचर प्रदान करून आंबेगाव तालुक्यातील आहुपे गावात विद्यार्थ्यांना स्वेटर दिले व अनाथ मुलांसाठी खरेदीचा आनंद हा उपक्रम ठेवला व गडचिरोलीतील नक्षल प्रभावित शाळांना सौर दिवे देऊन त्यांच्या आयुष्यात एक ज्ञानाचा दिवा लावला. रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी, दंतचिकित्सा, महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिरे, गणेशोत्सव काळात तत्काळ वैद्यकीय मदतीसाठी अँब्युलन्स अशा प्रकारच्या सेवा उपलब्ध करून दिल्या. कोरोनाच्या कठीण काळात पुण्यातील सर्व मंडळांनी एकत्र येऊन लढा दिला. तुळशीबाग मंडळाच्या वतीने कोविड मदत केंद्र उभारण्यात आले. कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि सेवा अखंड सुरू राहिली. महिलांची बाजारपेठ असलेल्या तुळशीबागेत स्तनपान कक्षाची उभारणी करण्यात आली. महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळाव्यात म्हणून स्वयंरोजगार माहिती शिबिरे, मराठी महिला साहित्यिकांचा सन्मान असे अनेक उपक्रम राबविण्यात आले. पंढरीच्या वारीसाठी पायी जाणाऱ्या वारकऱ्यांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक मदत आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक व साहित्य कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध केली. दरवर्षी गणेशोत्सवात अग्निशमन दल, पोलीस दल, महापालिका कर्मचारी आणि सेवाभावी संस्थांचा यथोचित सन्मान करण्यात आम्ही नेहमी अग्रेसर असतो. ही सेवा आहे, ही श्रद्धा आहे, हा पंडित कुटुंबाचा जीवन धर्म आहे. आज भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या सामान्य महिलेला महापालिकेच्या निवडणुकीत सेवेची संधी दिली आहे. माझा विश्वास आहे आपण मला आपल्या सेवेची संधी द्या.
दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सौ स्वप्नाली नितीन पंडित या सेवा, संघटन, संस्कार आणि विकासासाठी कटिबद्ध.